जळगावच्या चाळीसगावात भाजपाच्या माजी नगरसेवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर धारदार कोयत्याने वार करण्यात आले. या हल्ल्यात प्रभाकर चौधरी यांना मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने ते गंभीररित्या जखमी झाले. पुढील उपचारासाठी त्यांना धुळे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. 2 दिवसांपूर्वीच मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रभाकर चौधरी यांच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले होते. रात्रीच्या सुमारास वैष्णवी साडी सेंटर जवळ काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांना अडवून त्यांच्यावर धारदार कोयत्याने वार केले. रात्री उशिरापर्यंत चाळीसगाव पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तसेच पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या भागांमध्ये पथके रवाना केली आहेत. हा हल्ला कोणी आणि का केला हे कारण रात्री उशिरापर्यंत कळू शकले नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.